स्टार्ट. हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसापासून माझ्या मैत्रिणी रिक्वेस्ट करत आहेत, आज खास मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विणकामाचं काहीही बघणार नाही, तर ही मी एवढी लोकर कुठून आणली आणि ह्या लोकरीची माहितीच पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता, खूप सुंदर मला लोकर मिळालेली आहे आणि खूप दिवस या लोकरीची वाट पाहिलेली आहे. जवळजवळ ही पाच किलो लोकर आहे. तर इथे पाहू शकता, खूप छान छान कलर आलेले आहेत लोकरमध्ये. आणि ह्या लोकरीला बरेचशा कमेंट येतात की ह्या लोकरीला काय म्हणतात, तर आमच्याकडे या लोकरीला चमकीची लोकर असं म्हणतात. तर पाहू शकता किती सुंदर सुंदर कलर आहेत. आणि आपल्या चॅनलवर बरेचसे नवनवीन व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मला जवळजवळ ही लोकर दोनशे साठ रुपये किलोनी मिळालेली आहे आणि ही पूर्ण लोकर साडेचार किलो आहे. आणि याच्यामध्ये बरेचसे काही कलर आहेत जे माझ्याकडे आहेत, त्याच्यामुळे मी आणले नाहीत. ब्लॅक कलर, परत डार्क हिरवा कलर, गुलाबी कलर, खूप सारे कलर आणखीन माझ्याकडे अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे मी ही थोडेफारच काही कलर आणलेले आहेत. आणि आता गौरी गणपती स्पेशल आपल्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ येणार आहेत. आणि जर तुम्हाला काही स्पेशली व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी प्रत्येक कमेंटवर व्हिडिओ बनवणार आहे. आणि या अगोदर पण ज्यांनी मला कमेंट केली त्याच्यावर मी शंभर टक्के व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. थोडासा कधी कधी माझ्याच्याने व्हिडिओ लेट होतो, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागते. तर ह्या उलन नंतर मी दुसरं सुद्धा थोडंफार काही सामान आणलेलं आहे. तर तुमच्याकडे ही उलन किती रुपये किलो मिळते मला नक्की कमेंट करून कळवा. त्याच्यानंतर मी एक लेसचं बंडल आणलेलं आहे आणि हे गुगली आईज आणलेले आहेत, जे की मी छोटे छोटे भरपूर सारे टॉय बनवलेले आहेत, त्याच्यासाठी हे मला लागतात. आणि असे जर घ्यायला गेलं तर पाच रुपयाचे आपल्याला दोनच मिळतात आणि हे पन्नास रुपयाचे एवढे सारे मिळालेले आहेत. म्हणजे असे जर घेतले आपण पाच रुपयाचे दोन तर पन्नास रुपयामध्ये आपल्याला फक्त दहा जोडीच मिळतात. आणि त्याच्यानंतर ह्या मी दोन सुया घेतलेल्या आहेत शिवण्यासाठी.
कारण जेव्हा आपण ही लोकर वापरतो, या लोकरला शिवण्यासाठी आपण साधी सुई वापरू शकत नाही, तर याची ही सेपरेट सुई असते. तर इथे पाहू शकता ह्या सुईला अजिबात टोक नाही. तर टोकच्या सुईने आपल्याला उलन शिवता येत नाही, कारण टोक जर असेल तर हा जो उलनचा धागा आहे हा मध्येच अडकतो आणि याचे थोडेसे दोरे दोरे निघतात. त्याच्यामुळे आपल्याला अशा लोकर जर शिवायची असेल तर बिना टोकची सुई लागते. तर ही मला पाचला एक सुई मिळालेली आहे. ह्या सुयाचं पण एक बंडलच होतं पन्नासला. आणि त्याच्यानंतर मी हे एक हुकाचं पॉकेट घेतलेलं आहे. तर क्रोशाच्या अलावा मी मशीन काम सुद्धा करते, आरी वर्क वगैरे. जर तुम्हाला मशीन कामाचे सुद्धा व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून कळवा, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. आणि इथे पाहू शकता किती सुंदर ही लोकर आहे आणि कलर सुद्धा किती सुंदर आहे. तर लवकरच या लोकरीपासून आपण खूप सारे वस्तू बनवणार आहेत. त्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मैत्रिणींनो, ही जी लोकर आहे याचा गोळा कसा बनवायचा हे आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहणार आहोत. तर तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.